ठाणे जिल्ह्यात डोंबिवलीतल्या एमआयडीसी फेज दोन मधल्या एका रसायन कंपनीमध्ये काल स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीत अकरा जणांचा मृत्यू झाला असून चौसष्ट जण जखमी झाले आहेत. कंपनीचे मालक मालती प्रदीप मेहता आणि मलय प्रदीप मेहता यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून या चौकशीत दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. इथे सुरक्षा परीक्षण देखील केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत दिली जाणार असून जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य शासनाच्या वतीनं केला जाईल असं त्यांनी सांगितलं. अशा दुर्घटना वारंवार घडू नयेत म्हणून इथल्या रसायन कंपन्या दुसरीकडे हलवण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
झालेली आहे. जवळपास आठ लोकांचा मृत्यू झालेला आहे, साठ लोक जखमी झालेले आहेत आणि आणखी जे काही लोक अडकले त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. चौकशीमध्ये जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि या या दुर्घटनेवर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल आणि कुणालाही यामध्ये पाठीशी घालण्याचा काही विषय कुणी करता कामा नये, कोणी करणार नाही.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ही घटना दुःखद असल्याचं म्हटलं. नुकसानाचे पंचनामे करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच मंत्री उदय सामंत आणि इथले खासदार श्रीकांत शिंदे यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. दरम्यान या घटनेला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे.
मागच्या दोन हजार सोळा सतरा पासून पाचवा सहावा हा ऍक्सिडेंट आहे. अनेक लोकांचे बळी जातात आणि याला सर्वस्वी जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकार सुद्धा जबाबदार आहे. सदोष मनुष्यवधाचा दाखल करावा लागेल, फॅक्टरीच्या मॅनेजमेंटला कारवाई करावी लागेल, अटक करावी लागेल, उद्योग औद्योगिक सुरक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल, कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल. एवढ्या चौकशा याच्या कार्यक्षेत्रात येतात. याच्यात फक्त पर्यावरण विभागाचा सुद्धा याच्यामध्ये रोल आहे. या सगळ्या विभागाला इथं मला असं वाटतं सगळ्या विभागाची चौकशी करावी लागेल आणि सरकारला ही चौकशी करायला आम्ही भाग पाडू.